ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. खरं तर राजकीय जीवनामध्ये मी गेली 40-45 वर्षे काम करत असताना मला कधीही अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळालं नाही की नगर परिषदेची निवडणूक आणि काही पक्षाचे नेते किंवा त्यांचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार त्या ठिकाणी खालच्या नगरसेवक पदासाठी उमेदवार उभा राहतोय, त्याला सांगितलं जातंय की तू फक्त हात जोडत फिर, तुझा सगळा खर्च आम्ही करतो, तू एकही रुपया खर्च करण्याची आवश्यकता नाही. दुसरीकडे लोकांमधल्या चर्चेचा विषय ऐकला तर ह्या नगरपालिकेमध्ये कोण कशा पद्धतीने निवडणुकीचा जास्त खर्च करतो त्याच्यावरती जणू काही निवडणूक अवलंबून आहे. खरं तर या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी मतदाराचा टक्का खूप मोठा आहे, तो मी स्वतः अनुभवलेला आहे. 2019 साली मी ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेस निवडणुकीमध्ये चहाचा कप न पाजता मला जवळपास 99,000 मतं मिळाले. ह्या मानसिकतेत असणारे जे उमेदवार आहेत की खर्चावरती आणि पैशावरती सगळी निवडणूक होणार आहे आणि आम्ही पैशावरती सगळं राजकारण करू शकतो, तर हा यांच्याकडे आलेला पैसा कुठून आला हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. आणि मग हा पैसा खर्च करायचा आणि पुन्हा त्या नगर परिषदेतून पैसे काढायचे, असा जर धंदा या निवडणुकीच्या निमित्तानं होणार असेल तर या शहरातल्या सुज्ञ नागरिकांनी, त्याचबरोबर निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या सगळ्या उमेदवारांनी या गोष्टीचा अत्यंत गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि पैशातून पुन्हा सत्ता, हे जे राजकारण आहे, हे चक्र जे आहे, हे चक्र श्रीगोंदा शहरातल्या नागरिकांना कधीही न परवडणार आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने एक वेगळाच फंडा राबवला आहे. त्यांचं मी पत्र पाहिलं, आमदार साहेबांनी काढलेलं पत्र आहे. त्या पत्रात म्हटलं आहे की आम्ही उमेदवार लादणार नाही, आम्ही सर्वे करणार आहोत. आता सर्वेचा फंडा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि पुढे जाऊन ते काय सांगतायत, खरं तर तुमचं भारतीय जनता पार्टीचं देशात राज्यात सरकार आहे, तुमची खूप मोठी ताकद आहे, तुम्ही आमदार आहात, अनेक वर्षाची सत्ता तुमच्या ताब्यात आहे, मग वेगवेगळ्या पक्षाचे लोक तुम्हाला तुमच्या पक्षामध्ये आयात का करावे लागतात, निवडणुकीच्या तोंडावरच आयात का करावे लागतात? आणि ते आयात केलेले सगळे उमेदवार एका एका प्रभागामध्ये तुम्ही 5-5 उमेदवार जे आहे त्यांना तुम्ही लढू इच्छिणारे 5-5 उमेदवार आहेत त्यांना तुम्ही पक्षात घेताय आणि पक्षात घेऊन त्यांना काय सांगताय की अर्ज भरा निवडणुकीचा, मात्र तो भरत असताना पक्षाकडून भरलेला अर्ज, भारतीय जनता पार्टीकडून भरलेला अर्ज ज्याचा असेल त्याचाच फक्त विचार करू, जर कुणी अपक्ष अर्ज भरला तर त्याचा विचार होणार नाही. मग यांचा सर्वे येणार, आणि सर्वे कुठून येणार, कसा येणार, तो पब्लिकचा सर्वे असणार का यांचा सर्वे असणार, हे लादणार नाही असं सांगतायत, असं नाही आहे. त्यांना उमेदवार लादायचा आहे, पण तो लादत असताना अत्यंत कॅलिबरचे असणारे बाकीचे काही उमेदवार जे आहेत त्यांना त्यांनी पक्षात घेतलेला आहे. आणि पक्षात घेऊन एकदा AB form त्यांच्या मनात असणाऱ्या जो लादायचा आहे त्याचा AB form लिहिला की बाकीच्या लोकांना त्या ठिकाणी छाननीच्या दिवशी त्यांचा छाननीच्या ह्याच्यात अर्ज उडणार आणि ते उमेदवार स्पर्धेतच राहणार नाहीत. हा एका प्रकारे लोकशाहीवर देखील घाला आहे. ज्याला निवडणूक लढू इच्छितो असा माणूस, त्याला तुम्ही अन्य चिन्ह भरायचंच नाही सांगता, आणि मग तुम्ही जर तुमचा उमेदवार लादला तर बाकीचे कॅलिबरचे 4 उमेदवार जे आहेत किंवा अन्य जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती अन्याय होणार आहे, त्यांना निवडणूक लढवता येणार नाही आणि पुढची 5 वर्ष आयुष्यातले त्यांचे राजकारणामध्ये यांची सेवा करण्यात जाणार आहेत. खरं तर 17 तारखेला 3 वाजता अनेक जण व्यथित होणार आहेत, अनेक जण दुःखी होणार आहेत आणि मग त्यावेळेस ती कविता म्हटली तरी काही उपयोग नाही रे, या चिमण्यांनो परत फिरा, ही कविता म्हटली तरी उपयोग होणार नाही, कारण त्यावेळेस सगळ्यांची वेळ निघून गेलेली असणार आहे. आणि म्हणून हे दोन पक्ष शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीचं राजकारण करते, एकाचं पैशाचं राजकारण आणि दुसऱ्याचं एका अत्यंत वेगळ्या प्रकारचं षडयंत्र करून आपल्याला वाटतील ते उमेदवार लादण्याचा प्रकार, ही चाल त्या ठिकाणी या नगर परिषदेमध्ये चांगल्या पद्धतीने कारभार करू इच्छिणाऱ्या आणि निवडणूक लढू इच्छिणाऱ्या लोकांनी ह्या चाली ओळखल्या पाहिजे. पैशाचा विषय जर आला तर पैसा देऊन जे उमेदवारी करणार आहेत किंवा पैशाच्या भरोश्यावर जे जे लोक उमेदवारी करणार आहेत त्या पॅनलला तर लोक नाकारणारच आहेत. आणि जो झालेला भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराच्या बाबतीतली जबाबदारी भारतीय जनता पार्टीला कधीही झटकता येणार नाही, कारण ती सत्ता आमची आहे, निधी आम्ही आणला म्हणून सांगतायत, तर मग त्यांना त्या निधीचा आणलेला निधी आणि त्यांच्या सत्तेचा, त्यांचं बहुमत तर त्यांचंच होतं भाजपवाल्यांचं. जर तुम्हाला इथं भ्रष्टाचार होतो असं दिसत होतं तर मग बहुमतानं त्यांनी घेतलेले निर्णय तुम्ही का नाकारत नव्हता, याचा अर्थ तुम्ही आणि त्यांनी मिळून हा सत्तेतल्या भ्रष्टाचाराचा मलिदा एकत्रपणाने खाण्याचा प्रयत्न केलेला आहे. महायुतीमध्ये वेगवेगळ्या चुली मांडण्याचा प्रश्न राज्य पातळीवरचं धोरणच तिन्ही पक्षाचं असं आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष सत्तेत एकत्र असले तरी स्थानिक पातळीवरती निवडणुकांच्या बाबतीमध्ये, स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी स्वातंत्र्य दिलेलं आहे, अधिकार दिलेले आहेत. आणि ते अधिकार देत असताना ज्यानं त्यानं ज्याचा त्याचा पक्ष ज्याची त्याची ताकद वाढवण्याचा प्रयत्न ज्यानं त्यानं करावा अशा प्रकारचीच भूमिका तीनही पक्षांची आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीनं युतीचा प्रस्ताव देण्याचं कारण नव्हतं, त्यांचं युतीच्या प्रस्तावाचं काही कारणही नव्हतं. एक मध्ये मी एका शिवसेनेचे नेते आणि नगराध्यक्षपदाच्या बाबतीत ज्यांचा कुटुंबामध्ये उमेदवार आहे त्यांची मी कुठेतरी बाईट ऐकला आणि त्यांनी सांगितलं की मी राष्ट्रवादीकडे प्रस्ताव दिलेला होता.
खरं तर आम्ही 29 ऑगस्टलाच या तालुक्यातल्या सगळ्या नेत्यांनी, मग मी असेल, राजेंद्रदादा नागवडे असतील, राहुलदादा जगताप असतील, भगवानराव पाचपुते असतील, दत्तात्रय पानसरे साहेब असतील, नाहटासाहेब असतील, आमच्या जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार असतील, आम्ही सगळ्यांनी 29 ऑगस्टला अजितदादांचा जो शेतकरी मेळावा केला त्याच्यामध्ये सगळ्यांचीच मागणी अशा प्रकारची होती की आम्हाला तालुक्यातल्या सगळ्या निवडणुका स्वबळावरती करण्याची परवानगी द्या. आणि अजितदादांनी त्यांच्या भाषणामध्ये आम्हाला स्वबळावरती निवडणुकीची परवानगी दिली. खरं तर त्याच्यानंतर कुणीतरी सांगावं की मी प्रस्ताव दिलेला होता आणि मग त्यांनी फार वेळ घेतलेला आणि मी घड्याळावरती लढायला तयार होतो. खरं तर त्यांनी तांत्रिक त्यांच्या आतल्या अडचणी आहेत त्याच्यामुळं त्यांना घड्याळावर लढणं शक्य नव्हतं. मात्र ते जे बोलतायत, जर त्यांनी आणखी त्याचा पुनरुच्चार केला तर मग ते का आमच्याबरोबर युती करू शकत नव्हते याची उत्तरं निश्चितपणानं भविष्यकाळात दिले जातील. पण ते शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढण्यापलीकडे त्यांच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी म्हणून आमचं पॅनल त्या ठिकाणी उभं केलं आहे. आम्ही आमच्या पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी ज्योतिताई सुधीर खेडकर यांची उमेदवारी देखील जाहीर केलेली आहे. आणि आज कोणीही उमेदवार समोरून येऊ द्या, आम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो उभा केलेला आहे, तुलनेनं आमचा उमेदवार त्या ठिकाणी उच्च शिक्षित आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये अत्यंत आघाडीवरती काम करणारा उमेदवार आम्ही दिला आहे. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारा उमेदवार आम्ही या ठिकाणी निश्चितपणानं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिला आहे आणि त्याच्यात आम्ही आघाडी घेतलेली आहे. आम्ही त्या ठिकाणी कुठेही लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न आमच्याकडून होणार नाही. अत्यंत मोकळ्या मनानं सगळ्या उमेदवारांना मोकळीक आहे.